नमस्कार, मी हुमरे बाप्पूसाहेब, आपलं दैनिक संघर्षयोद्धा लाईव्ह न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण गेवराई शहरामध्ये आहोत. या ठिकाणी येण्याचं कारण असं आहे की या ठिकाणची जी मंदिराचे जी बांधकाम करणारे गुत्तेदार चव्हाण साहेब आहेत, हे आज या ठिकाणी एक नवीन चॅलेंज भक्तांसमोर ठेवणार आहेत. आपण ते बघणार आहोत त्यांचं काय चॅलेंज असणार आहे आणि ते काय भक्तांसमोर चॅलेंज करणार आहेत, आपण ते आता सविस्तरपणे आपण त्यांच्याकडून ते जाणून घेणार आहोत. आपण सर्वप्रथम त्यांचा परिचय या ठिकाणी करून घेऊ. चव्हाण साहेब, आपला परिचय सांगा.
नमस्कार सर, मी काशीनाथ बनसी चव्हाण. मूळ गाव म्हणजे माझं गुंतेगाव आहे आणि मी गेल्या दोन हजार पंधरापासून तर असे बरेचसे मंदिर, कमीत कमी शंभरपेक्षा जास्त मंदिर मी आजपर्यंत बनवले आहेत. आणि चालूमध्ये धोंडराई असेल किंवा इथं पांगरी असेल, असे बरेचसे गावामध्ये मी मंदिर बनवलेले आहेत.
बरं, किती वर्षापासून आपण मंदिराचं बांधकाम सुरू केलं आणि या व्यवसायामध्ये आपण कसं काय सहभाग घेतलेला आहे?
हो, दोन हजार पंधरामध्ये मी मंदिर चालू केलं होतं एक ठाकरवाडीमध्ये आणि त्या मंदिराचं बांधकाम मी अशा प्रकारे केलं की मला माहीत नसतानासुद्धा ते मंदिर मी अगदी उत्तम प्रकारे फायनल केलं ते.
किती मंदिरं बांधलेत? गेवराई तालुक्याचं बांधकाम केले का बीड जिल्ह्यामध्ये झालेत मंदिराचे कामं?
तर गेवराई तालुक्यामध्ये सुद्धा मंदिराचे बांधकाम केलेत मी आणि कमीत कमी शंभरच्या पार आकडा आहे, जास्त आहे. काही संभाजीनगर, काही बाहेर वैजनाथ परळी त्या साईडला, पण जास्त आपल्याच भागामध्ये मी मंदिराचं काम करतो. इथून मला संपत नाही काम.
बरं बरं. आता काय चॅलेंज करणार आहे तुम्ही भाविक भक्तांसाठी?
भाविक भक्तासाठी माझं एकच चॅलेंज राहील की आस त्रेतायुगमध्ये बारा लाख वर्षापूर्वी देवतांचे शिल्पकार होते ते विश्वकर्मा. त्यांनी एक मंदिर असं शनिदेवा सूर्यदेवाचं बनवलं होतं की एका रात्रीमध्ये ते मंदिर फायनल केलं होतं. आणि त्याचप्रमाणे कलियुगामध्ये मलासुद्धा एका रात्रीमध्ये मंदिर फायनल करायचं. ज्या भारता आपल्या भारतामध्ये ज्याला कोणाला मंदिर बांधायचं असेल एका रात्रीमध्ये ते मंदिर मी फायनल करून देणार. हे माझं चॅलेंज आहे सगळ्यांना.
याच्या पाठीमाग कधी आपण असं केलं होतं का प्रयत्न मंदिर बांधण्याचा?
नाही सर, प्रयत्न माझा दोन हजार वीसपासून चालू आहे, पण माझ्यापर्यंत आजपर्यंत मंदिर आलेलं नाही. मी दोन हजार वीसपासून याचा विचार करत आहे माझ्या मंदिराचा, की माझ्याकडे ते मंदिर यावं, भारतामधलं कुठलंही असू द्या, ते मंदिर माझ्याकडे यावं आणि ते मी फायनल करून देणार.
बरं, जर कदाचित तुमच्याकडे जर मंदिर आलंच एका रात्रीमध्ये बांधण्याचं, तर कशा प्रकारे आपण बांधकाम करणार आहात ते?
नाही, ते मंदिर जे चॅलेंज आहे ते मला फक्त त्यांच्याकडून वेळ पाहिजे. जसं मंदिरची साईज असेल, जसं मोठा मंदिर असेल, छोटे मंदिर असतील, ते त्या मंदिराच्या साईजनुसार मी वेळ घेईल त्यांच्याकडून आणि त्यांना एक तारीख देईल की त्या तारखेनुसार मी मंदिर त्यांना त्या दिवशी सकाळच्या पाच वाजायच्या आतमध्ये कळस चढून देणार. हो.
अ, तुमचं काय नाव आहे?
माणिक दुधारा माबूज.
राहणार कुठले?
गेवराई.
बरं बरं. अ, कधीपासून यांच्याकडे कामाला आहात आपण?
बारा महिने झालं.
बरं, किती मंदिराचं बांधकाम केलं आतापर्यंत?
पन्नास एक मंदिराचं काम केलं आहे माझ्या.
बरं बरं बरं. त्यांनी आता चॅलेंज केले, एका रात्रीमध्ये मंदिर बांधणार आहेत, हे आपल्याला बरं खरं वाटतंय का?
त्यांची ते जिद्द आहे आणि ते करून दाखवते हे आम्हाला विश्वास आहे.
हां. बरं बरं. अ, किती त्यांच्याकडं मजूर किती आहेत कामाला सध्या?
मजूर समजा टोटल केलं तर तीस पस्तीस आहेत.
बरं बरं, ओके. तर अ, या ठिकाणी आपण पाहिलेलं आहे प्रत्यक्षात या ठिकाणची जी गुत्तेदार आहेत चव्हाण साहेब यांनी भारतातीलच जनतेला एक प्रकारे आव्हान केलेलं आहे, ज्यांना कोणाला मंदिर बांधायचं आहे त्यांनी त्यांच्यासोबत येऊन चर्चा करावी आणि सूर्या मावळ्यापासून सूर्योदय म्हणजे सूर्योदय होण्यापर्यंत ते पूर्णपणे मंदिर तयार करून ठेवणार आहेत. तर असे कोणाला जर मंदिर बांधकाम करायचं असेल तर त्यांनी अ, च- गुत्तेदार चव्हाण साहेब यांच्याशी संपर्क साधावा. आम्ही त्यांचा नंबर आणि पत्ता या ठिकाणी आम्ही शेअर करणार आहोत. धन्यवाद. मी मुख्य संपादक हुंबरे बाप्पू साहेब.